नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता दहावी मराठी यामधील कविता क्रमांक सोळा आकाशी झेप घे रे या कवितेचा स्वाध्याय बघणार आहोत. बघूया पहिला प्रश्न, योग्य पर्याय ओळखा. त्यातील अ दिला आहे सुख लोलूप झाली काया म्हणजे. आता या ठिकाणी चार पर्याय दिलेले आहेत, बघा या प्रकारे. यातील योग्य पर्याय आहे सुख उपभोगण्याची सवय लागते. म्हणजे सुख लोलूप झाली काया म्हणजेच काय, तर सुख उपभोगण्याची सवय लागते. दुसरं बघणार आहोत, यातील आ दिला आहे पिंजरा सोडून झेप घेतल्याने. यातील योग्य पर्याय आहे तिसरा, आपल्याला स्वसामर्थ्याची जाणीव होते. पुढचं बघणार आहोत प्रश्न क्रमांक दोन, तुलना करा. पिंजऱ्यातील पोपट आणि पिंजऱ्याबाहेरील पोपट याची आपल्याला तुलना करायची आहे. बघा या प्रकारचे पॉइंट आपण लिहू शकतो. सुरुवातीला आपण पिंजऱ्यातील पोपट बघणार आहोत, पारतंत्र्यात राहतो आणि पिंजऱ्याबाहेरील पोपट स्वातंत्र्य उपभोगतो. पिंजऱ्यातील पोपट लौकिक सुखात रमतो, तर पिंजऱ्याबाहेरील पोपट स्वबळाने संचार करतो. पिंजऱ्यातील पोपट कष्टाविना राहतो, तर पिंजऱ्याबाहेरील पोपट कष्टात आनंद घेतो. पिंजऱ्यातील पोपट याचा जीव कावरा बावरा होतो, तर पिंजऱ्याबाहेरील पोपट सुंदर जीवन जगतो. पिंजऱ्यातील पोपट मनात खंत करतो, तर पिंजऱ्याबाहेरील पोपट याचे मन प्रफुल्लित असते. अशा प्रकारे या ठिकाणी आपण पिंजऱ्यातील पोपट व पिंजऱ्याबाहेरील पोपट यांची तुलना केलेली आहे. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक तीन, पाखराला स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील ओळी शोधून लिहा. बघा या प्रकारच्या त्या ओळी आहे. पाखराला स्वसामर्थ्याची ओळख करून देणाऱ्या कवितेतील ओळी, तुझ पंख दिले देवाने कर विहार सामर्थ्याने, या त्या ओळी आहेत. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक चार, कवीने यश प्राप्तीच्या संदर्भात सांगितलेली सुवचने लिहा. बघा या प्रकारची ती सुवचने आहे. तुला देवाने पंख दिले आहेत, सामर्थ्याने विहार कर. आणि दुसरं, कष्टाविना फळ नाही. पुढचा प्रश्न बघणार आहोत. प्रश्न क्रमांक पाच, काव्य सौंदर्य. त्यातील अ, खालील ओळींचे रसग्रहण करा. घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले. यातील काव्य सौंदर्य या प्रकारे आहे. बघा, सुप्रसिद्ध मराठी गीतकार जगदीश खेबुडकर यांची आकाशी झेप घे रे ही मराठी चित्रपटातील एक गीतरचना आहे. स्वसामर्थ्यावर अदम्य विश्वास ठेवून कर्तृत्वाचे मोकळे आकाश ओळखावे आणि ध्येयाकडे उंच भरारी घ्यावी. परावलंबित्व सोडून स्वावलंबी व्हावे ही या कवितेची मध्यवर्ती कल्पना आहे. स्वकर्तृत्वाने यशाचे शिखर गाठावे व उच्च ध्येयाकडे झेप घ्यावी.
पारतंत्र्याचा त्याग करून स्वातंत्र्याचे मोल जाणावे हा अमूल्य संदेश ही कविता देते. आता या ठिकाणी याच ओळीचे काव्य सौंदर्य आपल्याला लिहायचे आहे. बघा, वरील ओळींमध्ये कवींनी श्रमाचे महत्त्व सांगितले आहे. कष्ट केल्याशिवाय फळ मिळत नाही. अविरत प्रयत्न व काबाड कष्ट करून जेव्हा शेतकरी शेतात राबतो तेव्हा त्याला मोत्यांसारखे पीक मिळते. त्याच्या घामातून मोती फुलतात, ते धनधान्य त्याच्या घरी येते, त्याचे घर प्रसन्नतेने नटते, तेव्हा त्याच्या श्रमाचे सार्थक होते. जणू श्रमदेवच त्याच्या घरी अवतरतात. अशा प्रकारे या ठिकाणी घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले या ओळीतील काव्यसौंदर्य या प्रकारे आहे. पुढचं बघणार आहोत, घामातून मोती फुलले, श्रमदेव घरी अवतरले याची भाषिक वैशिष्ट्ये या प्रकारे आहेत. ध्रुपद व कडवी अशी या गीताची सुटसुटीत रचना आहे. रसाळ शब्दकळा व नेमके मर्म सांगणारी भाषा हे या कवितेचे प्रमुख वैशिष्ट्य आहे. पिंजरा हे सुख लोलुपतेचे प्रतीक वापरले आहे व त्यात कैद झालेल्या मानवी मनाला पक्षी म्हटले आहे. साध्या शब्दात गहन आशय मांडला आहे. यमक प्रधान गेय रूपामुळे कविता मनात ठसते. अशा प्रकारे या ठिकाणी ही भाषिक वैशिष्ट्ये आहेत. आ बघणार आहोत त्यातील आकाशी झेप घेरे पाखरा, सोडी सोन्याचा पिंजरा या ओळीतील मतितार्थ स्पष्ट करा. आकाशी झेप घेरे या कवितेमध्ये कवी जगदीश खेबुडकर यांनी पारतंत्र्यात खितपत पडलेल्या पाखराला म्हणजेच माणसांच्या परावलंबी मनाला मोलाचा उपदेश केला आहे व स्वातंत्र्याचे मोल समजावून सांगितले आहे. प्रस्तुत ओळीतील मतितार्थ असा की यामध्ये पाखराला आकाशात भरारी घेण्याचे आवाहन केले आहे. वैभव, सत्ता, संपत्ती या लौकिकातील सोन्याचा पिंजरा आहे. त्यात अडकलेल्या जीवांची गती खुंटते, त्याच्या जीवनाची प्रगती होत नाही. सुखसोयींमुळे कर्तृत्व थांबते. म्हणून हा सोन्याचा पिंजरा सोडून ध्येयाच्या मोकळ्या व उंच आकाशात तू झेप घे अशा प्रकारची आत्मिक शिकवण या ओळीतून प्रत्ययाला येते.
पुढचं बघणार आहोत, स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे हे विधान स्पष्ट करा. स्वसामर्थ्याची जाणीव म्हणजे स्वतःमध्ये असलेल्या सामर्थ्यवान गुणाची स्वतःला जाणीव होणे. जीवन जगत असताना माणसाला अनेक अडचणींना तोंड द्यावे लागते. कधी माणूस हतबल होऊन सामर्थ्य तो विसरून जातो आणि मग तो नशिबाला दोष देतो. जे काही करेल ते देवच करेल असे म्हणून मोकळा होतो. हतबल होऊन दैवावर विसंबून राहतो. पण हे असे करणे अगदी नकारात्मक आहे. परिस्थिती बदलण्याचा माणसाने निकराने प्रयत्न करायला हवा. स्वतःमधील सामर्थ्य, स्वतःमधील गुण स्वतःला ओळखता येणे गरजेचे आहे. स्वतःच्या सामर्थ्यावर स्वतःचा विश्वास असायला हवा. प्रयत्न वाळूचे कण रगडता तेलही गळे याची जाणीव माणसाला व्हायला हवी. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, शास्त्रज्ञ एडिसन इत्यादींनी परिस्थितींवर मात करून स्वतःच्या सामर्थ्याने स्वतःचा व पर्यायाने समाजाचा विकास केला. कर्मवीर भाऊराव पाटील यांनी स्वतःच्या पोटाला चिमटा देऊन गोरगरिबांच्या शिक्षणाची सोय केली. रयत शिक्षण संस्था निर्माण केली. आज त्याचा महावृक्ष झाला आहे. यावरून असे स्पष्ट होते की स्वसामर्थ्याची जाणीव हा उत्तम व्यक्तिमत्व विकासाचा पाया आहे. पुढचं बघणार आहोत, घर प्रसन्नतेने नटले याची प्रचिती देणारा तुमचा अनुभव लिहा. आकाशी झेप घे रे या कवितेद्वारे कवी जगदीश खेबुडकर यांनी माणसाला उपदेश करताना असे सांगितले आहे की घर प्रसन्नतेने नटवायचे असेल तर श्रमदेवाची पूजा करावी लागेल व घामातून मोती फुलवावे लागतील. ज्याप्रमाणे कष्टाने मिळवलेली भाकरी गोड असते त्याचप्रमाणे घरामध्ये नंदनवन फुलवायचे असेल तर कष्टाचा पैसा घरात खेळायला हवा. कोणतीही गोष्ट घर बसल्या मिळत नाही. देवाची प्रार्थना आणि पूजा अर्चना करून दे रे हरी खाटल्यावरी असे म्हटले तर हा चमत्कार होणारच नाही. घर प्रसन्नतेने कसे नटते?
याची प्रचिती देणारा माझा स्वतःचा अनुभव इथे मी तुम्हाला सांगतो. माझ्या आईची तब्येत ठीक नव्हती. डॉक्टरांनी आईला सक्त आराम देण्याची ताकीद दिली होती. मी शाळेत जाण्याआधी आणि शाळेतून आल्यानंतर घरातील सगळे कामे करायची. आईला एकही कामाला हात लावू दिला नाही. त्यामुळे माझ्या आईला लवकर बरे वाटू लागले. डॉक्टरांनी जेव्हा आईला तपासले तेव्हा इतक्या कमी वेळात आईची इतकी चांगली प्रगती पाहून आश्चर्य व्यक्त केले. माझ्या बाबांनी मला जवळ घेऊन माझे लाड केले. आईच्या डोळ्यातून आनंदाश्रू आले. त्या दिवशी माझे घर प्रसन्नतेने नटले. कष्टाने मिळणारा आनंद काय असतो हे मला समजले. अशा प्रकारे आज आपण इयत्ता दहावी मराठी यामधील कविता क्रमांक सोळा आकाशी झेप घे रे या कवितेचा संपूर्ण स्वाध्याय पाहिला. आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कॉमेंट करून कळवा आणि व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका विद्यार्थी मित्रांनो. धन्यवाद.